आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पर्यावरणाचा समतोल राखत विशिष्ट उंचीच्या घरगुती गणेश मूर्ती कृत्रिम तलावात तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मोठ्या मूर्ती या परंपरागत समुद्रात विसर्जन करण्यात येतील आणि पर्यावरणाबाबत आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येतील, असं प्रतिज्ञापत्र आज शासनानं मुंबई उच्च न्यायालयात सादर केलं. त्यामुळे मोठ्या गणेश मूर्ती समुद्रात विसर्जन करण्याचा मार्ग खुला होणार आहे. पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 15 ऑगस्ट 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. राष्ट्रीय पुरस्कार पोर्टल awards.gov.in येथे 1 एप्रिल 2025 रोजी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली. शौर्य, सामाजिक सेवा, पर्यावरण, क्रीडा, कला, संस्कृती, विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रात राष्ट्रीय स्तरावर असामान्य कामगिरी करणाऱ्या मुलांना हे पुरस्कार दिले जातात. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ले केले. त्यानंतर दोन्ही देशांमधील तणाव वाढतच गेला. यावेळी भारतानं पाकिस्तानी विमानांना भारतीय हद्दीत प्रवेश करण्यावर बंदी घातली होती. आता या बंदीची मुदत 23 ऑगस्ट 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. याबाबतची माहिती केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोशल मीडियावरून दिली आहे. गोवारी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने कैलास राऊत यांची इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मुंबई अंतर्गत गोवारी समाज अंमलबजावणी आणि संनियंत्रण समितीच्या अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीनंतरचा पदग्रहण समारंभ सोमवारी नागपूरच्या दीक्षाभूमी मार्गातील श्रद्धानंद पेठ स्थित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनात पार पडला. या समारंभात माजी आदिवासी विकास राज्यमंत्री तथा विद्यमान आमदार परिणय फुके यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितले की गोवारी समाजाच्या दृष्टीनं ही केवळ एक नियुक्ती नाही, तर सामाजिक न्यायाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे, असं फुके म्हणाले. विदर्भातील 55 प्रगतिशील शेतकऱ्यांचा एकदिवसीय अभ्यास दौरा ॲग्रोव्हिजन फाउंडेशनच्या पुढाकारातून बारामती येथे यशस्वीरित्या पार पडला. या दौऱ्याचा प्रमुख उद्देश कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्रज्ञानाचा उपयोग करून कृषी क्षेत्रात होणाऱ्या बदलांचं प्रत्यक्ष निरीक्षण आणि ज्ञान मिळवणे हा होता. केंद्रीय मंत्री आणि ॲग्रोव्हिजनचे प्रमुख मार्गदर्शक नितीन गडकरी यांच्या वतीने आयोजित या अभ्यास दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांनी बारामती कृषी विज्ञान केंद्रातील AI तंत्रज्ञानाने विकसित ऊसाच्या मॉडेल प्लॉटला भेट दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होतील. नमस्कार.